पाणी गुणवत्ता व सानियंत्रण सर्वेक्षण एक दिवसीय प्रशिक्षणाचे आयोजन पंचायत समिती खुलताबाद येथे आज आयोजित करण्यात आले.
या प्रशिक्षणात जलजीवन मिशनचे प्रकल्प संचालक राजेंद्र देसल, गट विकास अधिकारी प्रकाश नाईक, पाणी गुणवत्ता सल्लागार अलंकानंदा पवार, सहाय्यकारी संस्थाचे प्रतिनिधी दिगंबर निकाळजे, भूजल सर्वेक्षण विकास यंत्रणाचे प्रतिनिधी शुभांगी चौधरी, रुपाली शिंदे यांनी पाणी तपासणीबाबत मार्गदर्शन केले. खुलताबाद पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रकाश नाईक यांच्या हस्ते या प्रशिक्षणाचे उद्घाटन झाले. या प्रशिक्षणाला सहाय्यक गट विकास अधिकारी पवार, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिंदे, मनुष्यबळ विकास सल्लागार वसुमुद्दीन नेहरी, माहिती शिक्षण व संवाद सल्लागार सतीश औरंगाबादकर, माहिती शिक्षण संवाद तज्ज्ञ डॉक्टर संजय वाघ, विस्तार अधिकारी आरोग्य शशिकांत ससाने, तालुका समन्वयक राजेंद्र दांडेकर, गट विकास समन्वयक मकरंद सुनीता, सहकारी संस्थेचे प्रतिनिधी अभिजित दासूल आदींची उपस्थिती होती. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.